शेतकरी नेते आमदार सदाभाऊ खोत यांचेवर पुणे येथे तथाकथित गोरक्षक गुंडांकडून झालेल्या भ्याड हल्ल्याचा लेबर पार्टी महाराष्ट्र प्रदेशच्या वतीने आम्ही जाहीर निषेध करीत आहोत. यात हकीकत अशी की सातारा जिल्ह्यातून पुणेकडे जाणारे शेतकऱ्यांच्या जनावरांचे वाहनाला पुणे जिल्ह्यात नवले ब्रिज येथे तथाकथित गोरक्षकांनी वाहन अडवून वाहनातून शेतकऱ्यांना बाहेर काढून बेदम मारहाण करून पुणे येथे द्वारकाधीश गोशाळेत 21 म्हशी या म्हशींना जमा करण्यात आले होते. शेतकऱ्यांनी पुणे येथील लाचलुचपत प्रतिबंधक न्यायालयामध्ये धाव घेतली. माननीय न्यायालयाने शेतकऱ्यांचे कागदपत्र पुरावा पाहता, पोलिसांचा अहवाल कागदपत्र पाहता न्यायालयाने शेतकऱ्यांच्या ताब्यात जनावरे देण्याचा गोशाळेला आदेश केल्याप्रमाणे दिनांक 25 ऑगस्ट 2025 रोजी सायंकाळी 5 वाजता शेतकऱ्यांनी आपले जनावरे कोर्टाच्या आदेशाप्रमाणे मिळावे म्हणून गोशाळेकडे मागणी केली असता गोशाळेच्या वतीने जनावरांचा ताबा देण्यास उडवा उडवीचे उत्तर देण्यात आली. त्या ठिकाणी शेतकऱ्यांनी गोशाळेमध्ये पाहणी केली असता त्यांचे 21 जनावर त्या ठिकाणी नव्हते हे त्यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी शेतकऱ्यांचे नेते आमदार सदाभाऊ खोत यांच्याकडे धाव घेतली. ही बाब त्यांच्या निदर्शनात आणून दिल्यानंतर सदाभाऊ खोत यांनी कायदेशीर पुणे पोलिसांची मदत घेतली. पोलीस बंदोबस्तात त्यांनी पुणे येथे द्वारकाधीश गोशाळेकडे धाव घेऊन त्या ठिकाणी पोलीस आणि सदाभाऊ खोत हे द्वारकाधीश गोशाळे संचालकांकडे विचारणा केल्यानंतर त्या विचारणा करीत असताना त्या ठिकाणी तथाकथित गुंड गोरक्षकांनी आमदार सदाभाऊ खोत यांच्यावर हल्ला, प्राणघात हल्ला करण्याचा प्रयत्न केला, परंतु पोलीस त्या ठिकाणी पुणे पोलीस असल्यामुळे त्या ठिकाणी सदाभाऊ खोत हे थोडक्यात बचावले आणि महाराष्ट्रात देखील असे त्यांच्यावर हल्ले होण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून मी राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री तथा गृहमंत्री श्री देवेंद्र फडणवीसजी यांना विनंती करतो, सदाभाऊ खोत यांना झेड सुरक्षा पुरवण्यात यावी आणि पुणेसारखे जे महाराष्ट्रात प्रत्येक जिल्ह्यात घडलेले जे घटना आहेत ते एकत्रित करावे आणि राज्याच्या राज्य गुन्हा अन्वेषण विभाग तथा CID मार्फत चौकशी करावी अशी मी त्यांना विनंती करतो. जर CID मार्फत आपण चौकशी करत नसाल तर त्या ठिकाणी महसूल आणि गृह विभागाची संयुक्त समिती स्थापन करावी आणि IAS आणि IPS अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली ही समिती स्थापन करून हे सर्व तपास लावण्यात यावे आणि या घटनेमागे कोण आहेत त्याचा छडा लावून त्यांचा बंदोबस्त करण्यात यावा आणि याला कुठेतरी ब्रेक लावण्यात यावा, अशा प्रकारची आम्ही मागणी करीत आहोत. हे त्वरित मुख्यमंत्र्यांनी दखल घेऊन तातडीने कारवाई करावी. सदाभाऊ खोत यांच्यावर झालेल्या भ्याड हल्ल्याचा आम्ही परवा दिवशी सोलापूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मोर्चा आयोजित केलेला आहे आणि ह्या मोर्चाद्वारे आम्ही या संयुक्त समितीचे स्क्वॉड स्थापन करून त्वरित तातडीने कारवाई करण्यात यावी, हे प्रमुख मागणीचे निवेदन सोलापूरचे लोकप्रिय जिल्हाधिकारी, लोकप्रिय पोलीस आयुक्त यांना लेबर पार्टी महाराष्ट्र प्रदेश यांच्या वतीने निवेदन सादर करण्यात येईल. या निवेदनामध्ये कामगार संघटना महासंघ, हिंद मजदूर पंचायत, महाराष्ट्र लेबर युनियन असे अनेक डावे शेतकरी संघटना, इतर जे समविचारी आमचे संघटना आहेत त्यांचा या बैठकीत समावेश करून का उद्याच्या बैठकीत निर्णय घेऊन आंदोलनाची रूपरेषा ठरवण्यात येईल आणि पोलिसांना पूर्व सूचना देऊन शांततेने आणि कायदेशीर हा आंदोलन आम्ही करण्याचा निर्णय घेतलेला आहे.